सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार.
स्वतःच मोडलेला आहे रात्री दहा.
बघा, दहा वाजता पालकमंत्री, दहा वाजता नाही, रात्री बारा वाजता टी शर्ट घालून तिथं बसले होते. त्याचे फोटो मी तुम्हाला दाखवले, कशा पद्धतीने ते घेऊन बसले होते, ते का बसले होते सगळ्याला माहित आहे. कारण आमच्या सगळ्या पोरांना पांगवायचं, आमच्या पोरांना पळवायचं. आनंददादा चंदनशिवे हा दलित चळवळीतला कार्यकर्ता आहे, हा पडला पाहिजे, याकरता पाच नंबरची बिल्डिंग लावली आहे. अमोल शिंदे सात नंबरचा उमेदवार आहे, मराठा समाजाचं नेतृत्व आहे, जरंगेंसाठी स्वतःच्या ऑफिसचा बॅनर काढलेला कार्यकर्ता आहे, पक्षाच्या पदाचा राजीनामा देणारा कार्यकर्ता आहे. मी स्वतः तुम्हाला माहित आहे, मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये स्वतः सांगितलं होतं की जोपर्यंत समाजाचा आरक्षणाचा विषय होणार नाही तोपर्यंत हे सगळ्या समाजाचे नेतृत्व संपवायचे, म्हणून या सगळ्या गोष्टी चालू आहेत. चेतन नरोडे धनगर समाजातला, त्याला संपवायचं आहे. अशा जे काही पीसी असतील यांनी त्याग केलाय समाजासाठी, या लोकांनी रक्त सांडलंय, वेळ प्रसंगी लोकांसाठी उतरले, पण ह्यांना त्यांच्या घरनं कारभार चालवण्याच्या दृष्टिकोनातून हे सगळ्या गोष्टी करतायत. तुम्हाला माहित आहे त्यांची पूर्वीपासूनची स्टाईल आहे. महापालिका महापालिकेतनं चालवायची नाही आहे त्यांना, महापालिका त्यांना घरात बसून बालाजी सरोवरमधनं चालवायची आहे, हॉटेलमधनं चालवायची आहे, त्यांच्या ऑफिसमधनं चालवायची आहे. महापालिका ही सभागृहातनं चालली पाहिजे, सोलापूरकरांचा आवाज हा सभागृहात उठला पाहिजे, पण अशी नाही आहे परिस्थिती. म्हणून तर त्यांचे बगलबच्चे निवडून आणण्याकरता सोडायचं आणि लढणारी माणसं जी आहेत त्या लढणाऱ्या माणसांना उद्या महापालिकेत आवाज म्हणून चालला नाही पाहिजे. जी हुजूर करणारी माणसं घेऊन जायची महापालिकेत, आणि अशी माणसं मग काय बी झाला सभागृहात, दादा काय करू, साहेब काय करू, हे विचारून मग सभागृहात बोलणारी माणसं तयार करायची. माझं एकच म्हणणं आहे की ज्या ज्या प्रभागात लढणारे कार्यकर्ते कुठल्याही पक्षात असू द्या, मी शिवसेनेचं म्हणत नाही आता, आता अशी परिस्थिती झाली की भाजप वगळता सगळीकडे जे जे पोरं लढतायत, मनापासून कष्ट काढतायत, रस्त्यावर उतरून भांडण्याची भूमिका ठेवतायत, त्या सगळ्यांना तुम्ही चॉईस चांगला उमेदवार करून निवडून देण्याची जबाबदारी आता तुमची सोलापूरकरांची आहे. आता अशा दडपशाहीला जर आपण आता जर ताकद म्हणजे घाबरलो तर येणारा काळ आपल्याला सोलापूरकर माफ करणार नाहीत. म्हणून सोलापूरकरांना विनंती की आपण आता उमेदवार चॉईस करताना या काही गोष्टी प्रामुख्यानं बघितल्या पाहिजेत. पत्रकार बांधवांनाही माझी विनंती आहे की जे खरं आहे ते तुम्ही दाखवा, जे जळतंय, जे लोकांच्या भावना आहेत त्या दाखवा. मला माहित आहे इलेक्शन प्रक्रियेत काय गोष्टी होत असतात, पण या सगळ्या गोष्टीत शेवट तुम्ही लोकशाहीचा स्तंभ आहात, त्या लोकशाही जिवंत ठेवण्याचं काम तुमच्याकडे आहे. अहो, आम्हाला एक दिवस जेलमध्ये घातलं, कार्यकर्त्यांना आत घातलं, ही पद्धत बदलून जाईल. उद्या हे पालकमंत्री बघा आज आहेत उद्या जातील, आमदारांनी हाय नाही, पुढच्या इलेक्शनला काय करायचं? नगरपालिकेत हेच घडलं, त्याचा परिणाम त्यांना आलाय. ज्या पद्धतीने दडपशाही करून नगरपालिकेत इलेक्शन झालं त्याचा परिणाम त्यांनी भोगलाय, तरी सुद्धा ते अजून बी महापालिकेत असं करतायत, येणाऱ्या काळात तर मला वाटतं जिल्हा परिषद पण डिक्लेअर झाली आहे. या सगळ्या गोष्टीत यंत्रणेचा वापर करून आम्हाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न चालू आहे.
बापू, आता तुम्ही आमदारांवर टीका कराल, उद्या परत वरनं सांगितलं भाजपला युती तुम्ही जुळून घ्या म्हणतात, तेव्हा तुमची भूमिका काय असणार आहे? कारण वरचं राजकारण तुम्हालाही माहिती आहे. परत वरनं जर आदेश आले तर.
मी आज निकालाच्या आधी सोलापूरकरांना भाजप वगळता सगळ्याच पक्षाच्या उमेदवारांना, शिवसेना पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आमची युती आहे, आमच्या उमेदवारांना निवडून द्या, जास्त संख्येनं आम्हाला सत्ताच द्या असं सांगतोय. कारण एकीकडे एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, यांचं नेतृत्व खमकाय, हे नेतृत्वच नाही, आम्ही पूर्ण सत्ताच मागतोय सोलापूरकरांना. लोकांच्या डोळ्यात पाणी आहे पण नळाला पाणी नाही. काय मिळालं गेली नऊ वर्ष झालं या आमदारांचा वाद बघण्या सोडून, आणि आता ते तर लई छोटा विषय होता, हा तिसरा आमदार येऊन तर फार परिस्थितीच बदलून टाकली आहे, हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. प्रशासन ज्या पद्धतीनं देवेंद्र कोटेंच्या सांगण्यावरनं आमच्या कार्यकर्त्यांना दडपशाही करण्याचा प्रयत्न करताय, काल तर हाईट झाली की सकाळी कार्यकर्ते घेऊन जातात, संध्याकाळपर्यंत फसवतात, कुठलाही गुन्हा दाखल करत नाहीत आणि रात्री सोडतात आणि सांगतात उद्या परत यायचं. आणि अशा पद्धतीनं यंत्रणा तोडण्याचं काम प्रभाग सात मध्येच चालू आहे. असं नाही तर संपूर्ण सोलापूर शहरामध्ये कित्येक कार्यकर्त्यांना पोलीस यंत्रणेचा वापर करून त्रास देण्याचं काम सुरू आहे. खास करून काल तर पालकमंत्र्यांनी रात्री अकरा अकरा बारा वाजता काही चौकामध्ये बसून, पानटपरीच्या बाहेर बसून खुर्च्या टाकून बसले आणि सांगितलं की सगळ्या कार्यकर्त्यांनी दहाच्या आत नियम पाळायचे आणि पालकमंत्री पाच पन्नास लोक घेऊन अशा पद्धतीचं नियोजन लावत होते. रात्री काय चालतंय हे सगळ्यांना माहीत आहे. प्रभाग सहा असेल, सात असेल, आनंद चंदन शिवेसारखं नेतृत्व जे दलित समाजातनं येत आहे, अमोल शिंदे जो मराठा समाजातनं येतोय, चेतन नरोडे जे धनगर समाजातनं येतात, अशा कित्येक नेतृत्वांना संपवण्याकरता या सगळ्या गोष्टी व्हायला लागलेल्या आहेत. मी एवढंच सांगतो की पोलीस प्रशासन असेल, आयुक्त असतील, तुम्ही ह्या इलेक्शनचा काळ संपणार आहे, आपण या यंत्रणेचा गैरवापर यांच्या हातून होऊ देऊ नका, एवढंच मी सांगतो. ती तेच आहे की मला कालच त्यांनी कित्येक पोरांना सांगितले की तू एक गोळीची फिर्याद दे की अमोल शिंदेने तुला दम दिला, आणि अशा पद्धतीनं कुणाची तरी एखादी छोटी फिर्याद घ्यायची आणि मला अटक करून ठेवायचं आणि इलेक्शन ताब्यात घ्यायचं, कारण हे इलेक्शन आता लोकांनी ताब्यात घेतलं हे त्यांना लक्षात आलंय, पण कुठंतरी उमेदवारच गायब करायचा हे माझ्या बाबतीतच घडेल असं नाही. सोलापूरच्या एकशे दोन महिला उमेदवारांसहित कित्येक उमेदवारांना अडचणीत आणण्याचं काम चालू आहे. प्रभाग अठरामध्ये देवेंद्र कोटेंच्या सासू आहेत, त्याच्यासमोर असलेल्या उमेदवाराला सुद्धा काही कारणांना अटक करण्याची परिस्थिती आहे, कारण ते उमेदवार बाहेर राहिला तर तिथं देवेंद्र कोटेंची सासू प्रचंड अडचणीत आहे, त्यांना रिपोर्टिंग आहे, त्यामुळे त्याही महिलेला अटक होईल, अमोल शिंदेला अटक होईल, चेतन नरोटेंना अटक होईल, आनंददादा चंदनशिवेला अटक होईल, अन्य अशा कित्येक लोकांना अटक होईल, उद्या होऊ शकतील, कार्यकर्त्यांना अटकही करतील आणि संध्याकाळी सोडून देतील नक्की, पण इलेक्शन यंत्रणा तोपर्यंत ताब्यात घेतील. सत्तेचा जरी भाग असला तर तुम्ही बघितलं असेल, आम्ही अशा पद्धतीनं एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार असतील, या लोकांनी सत्तेचा गैरवापर कधी केला नाही.
पण देवेंद्रजींना या लोकांना खरंच काय माहिती दिली माहीत नाही. यंत्रणा तर साहेबांकडे आहे. मुख्यमंत्री महोदय एकीकडे आपण स्वच्छ प्रशासनाच्या भूमिकेत काम करतात, ते खूप चांगलं काम करतात, पण पालकमंत्री साहेब इथं बसून सगळी यंत्रणा बालाजी सरोवरमधनं कशी हलवत आहेत ते सगळ्यांना माहित आहे. बापू, प्रभाग क्रमांक सात मध्ये, बावीस मध्ये, तीन मध्ये कुठलाच प्रभाग राहिला नाही दादा की तिथं पैसे वाटीत नाहीत असं नाही. मी स्वतः फोटो दाखवलेत की देवेंद्र कोठे रात्री गाडीत कशा पद्धतीने फिरून पैसे वाटत होता. त्यांनी ज्या पद्धतीनं पैसे वाटले ते रात्रभर फिरेल. आणि एकीकडे सांगायचं अमोल शिंदेच्या तुडीतला उमेदवार आहे का, त्यांनी आमदारकीचं श्रेय दिलाय. अहो साहेब, त्याला गेल्या वर्षी आम्हीच नगरसेवक केला होता, एम I am बरोबर लढून तो आमदार झालाय. त्याला एम I am विरोधात पडलेली मतं ती काय त्याची मतं आहेत, ती सगळी सूज येणाऱ्या उद्याच्या ह्याच्यामध्ये मध्यमध्ये निघेल.
एक एक वाजता बापू, एक वाजता पालकमंत्री तुम्ही अं, सगळ्यांना बोलून घेतले असं म्हणतात स्टँड मध्ये.
नाही नाही मी फोटो दाखवला तुम्हाला, ते झालेलं आहे.
तसं नव्हतं ते ते तसं नव्हतं.
नाही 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 मी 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 बघितलंय, मी स्वतः बघितलेलं आहे. मी ऐका, पत्रकार होते, पोलिसांना आम्हाला तुम्ही तेच सांगालो ना, पत्रकार जरी असले किंवा काही नाही, मला हरकतच नाही त्यात म्हणण्याचा उद्देश.
त्यामध्ये पत्रकार सुद्धा होते, तसं नाही.
माझं म्हणण्याचा उद्देश आहे की चार लोक एका जागी बसले तर तुम्ही काट्या मारून रातभर हलवताय.
हा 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 हे बरोबर.
चार लोक बसले तर दोन पेक्षा चार माणसं एकत्र आले तर तुम्ही काट्या मारून हाकलताय. चौका चौकाने आमच्या माणसाला एकत्र येऊ देत नाही. आणि तुमची पूर्ण यंत्रणा देवेंद्र कोठे रातभर फिरते सगळ्या बोळा बोळानी. पालकमंत्री महोदय म्हणले होते ना कालच की देवेंद्र कोठेला अशावर लढायची काय लेवलच्या माणसाबरोबर, त्याची काय लेवल आहे ते अमोल शिंदेला चांगलं माहित आहे. माझ्या जोडीत तो पहलवान मोठा झालाय, एक वर्षाचा आमदार आहे, एम I am बरोबर इलेक्शन लढलंय म्हणून तेवढी मतं पडलेत. जरा बी फुगायची गरज नाही. ज्या दिवशी शिवसेना बॅलेट पेपरवर असेल ना एम I am versus धनुष्यबाण आणि कमळ, त्यावेळेस पब्लिक कुणाला चॉईस करेल ना ते तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. तुम्ही फुगीर पद्धतीने राहू नका की एम I am बरोबर इलेक्शन लोकांनी स्वीकारलं, एम I am नको म्हणून तुम्हाला टाकलेली मतं म्हणजे काय तुमची मतं नाहीत. याच इलेक्शनमध्ये चॅलेंज आहे माझं, मध्यमध्ये शिवसेना पक्षाचे किती उमेदवार निवडून येतील हे तुम्ही जाहीर सांगतो. तुम्ही काळजी ना मध्यमधल्या उमेदवारांची करावं. तुमच्या मतदारसंघात किती लोक निवडून येणार आहेत. तुमची सासू नाही पाडली ना तर नावाचा अमोल शिंदे नाही, एवढं जाहीर सांगतो. हे आम चालू आहेत, पैसे वाटपणाचा दहशत करण्याचा भडीमार चालू आहे. मी आता सोलापूरकरांना विनंती करतो की यांच्या थोड्याफार देणाऱ्या पैशावर न जाता आपण सोलापूरचा विकास डोळ्यासमोर ठेवून आपण मतदान करावं, एवढीच विनंती करतो.